नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो खटावच्या सातबारा या मैदानात आणि या मैदानाचा फायनलच्या गुलालाचा मानकरी हारण्या. तर अ, याची आज आपण अ, मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव तुमचं?
माझं नाव मंथन सूर्यकांत शेलार.
अ, नियोजन कसं काय ग- अ, झालेलं आजच्या मैदानाचं?
आज अचानकच झालं होतं, आणायचं नव्हतं बैल, पण अचानक म नियोजन झालं ना, आणलं मग बैल.
अ, कोणाचा फोन वगैरे आलेला नियोजनासाठी काय?
ते नानांना माहिती, ते गेले जरा तिकडे.
अ, आज अ, हारण्या आणि सिकंदरची गाडी अ, गटाला कशी पडली काय?
गाडी अंतर टाकूनच झाली होती.
अ, गटाला
गटाला पण अंतरच ठेवलं होतं तेवढं, सेमी पण अंतरानेच काढलं.
हरण्या कुठल्या गावचा आहे दादा?
हरण्या लोणावळ्याचा. हा, प्रॉपर लोणावळा.
प्रॉपर? आणि ह्या आधी कुठली कुठली मैदानं झालेली आहेत हरण्याची काय?
ह्याच्या आधी बारा तेरा मैदानं झाली ते गुलालाच मै.
अ, कुठले कुठले काय?
शिंदवण्याचं एक झाले, फलटण, सासवड आणि बरीच अजून ते नाव नाही आता.
आणि तुमच्या इकडे कसे होतात म्हणजे काय बिनजोड वगैरे होते?
आमच्या इकडं सेकंदाचा घाट असतो, तेरा सा से तेरा सेकंद, चौदा सेकंद असा मोठा मोठा घाट असतो.
अ, कुठल्या फाटीला मैदान होतात तिकडे काय?
तिकडं असं कोणच्या महिन्या का गावाची यात्रा बित्रा असती तिथं असं घाट होत.
अ, आणि हरण्याचं या आधी कु- म्हणजे कुठले कुठले मैदान म्हणजे तुमच्या आठवणीत राहणार आहेत असे?
आठवणीत आता सासवडचं मागे एक मैदान झालं, मार्तंड म्हणून एक बैल होता यांचाच, आणि शिंदवण्यामध्ये एक म मुळशीचा हरण्या आणि खासदार केसरीमध्ये अ, तेजा गिरवीचा, तीच तीन मैदानं आणि आजचं एक.
हरण्या कुठल्या खांदी पळतोय वगैरे?
तो डावीचा फिट आहे पण उजवीला पण पळतो.
उजवीला पण पळतो मग.
हा.
आणि सुट्टीला वगैरे कसं काय काय?
सुट्टीला काय नाही, एकच माणसाने धरलं तरी चालतं. तो त्याला द एका बाजूने धरलं तरी तो तसा पण सुटून जातो लगेच.
हरण्या हरण्या कुठनं घेतलेला आहे काय?
तो आम्ही तिकडून बाजारातून घेतलेला आहे.
बाजारातनं. मग त्याला ट्रेनिंग वगैरे कसं काय?
ट्रेनिंग मग आम्ही त्याला आधी तो घेतला ना तेव्हा तो गाड्यात पळत होता, म्हणजे चार बैलीमध्ये. मग तिथून आमच्या दाजींकडं होता ना, मग त्यांच्याकडून घेतला, आम्ही घेतला. मग ते गाड्यात पळायचं ना, मग आम्ही घेतलं त्यांच्याकडून, मग आमच्याकडेच ट्रेन झाला तो.
ट्रेनिंग कशी काय दिलेली काय त्याला म्हणजे कुठलं वास?
पहिले स्टार्टिंगला माझ्या काकांचा बैल आहे ना, त्याच्यासोबत दोन फेरे काढले. त्याच्यानंतर मग बिनजोड खेळली एक, त्यानंतर मग सेकंद चालू केलं, मग इकडं आणलं मागच्या वर्षीपासून.
मागल्या वर्षीपासून इकडं ज- तीन फेऱ्याच्या मैदानात पळतोय.
हा.
आणि काय सांगाल हरण्याचं वैशिष्ट्य तुमच्या दृष्टिकोनातनं कसं वाटतं हरण्या तुम्हाला काय?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तशी गाडी बाजूला पळेल ना तसा तो गा अजून गती लावत जाणार. फक्त बैल पुरला पाहिजे, मग एक नंबर सोडतच नाही तो.
दादा काय सांगाल आज अं, हरण्याविषयी?
हरण्या चांगला पळाला आमचा, आम्हाला म चांगलं वाटलं.
दादा सकाळी किती वाजता निघालेला काय साधारण?
आम्ही घरून चार वाजता निघालो होतो, इथं नऊ साडेनऊला पोचलो.
एवढ्या थंडीचा केलेला प्रवास आज हरण्यानं सार्थक आहे.
हा.
काय सांगाल म्हणजे आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
तर विजयाबद्दल तर काय, तेवढा आनंद तो कधी म्हणजे आम्हाला नाराज नाही करत असं घरी जाताना. आला का गुलाल घेणार म्हणजे घेणारच.
आणि सिकंदर विषयी काय सांगाल, कशी गाडी?
सिकंदर तो पण वासरू लय भारी पळाला आज.
ड्रायव्हर नाव सांगा तुमचं.
अ, माझं नाव कार्तिक ड्रायव्हर, पारवडी,
पारवडी. कुठं आले?
भोर तालुक्यात.
भोर तालुक्यात. आज अं, गाडी कशी आणली तुम्ही काय?
गाडी चांगलीच पडली गाडी तिन्ही फेऱ्या. अ, रात्री नितीन शेटचा फोन आला होता, ते म्हणले आपल्याला खाली बैल घेऊन जायचे अ, खटावला.
आठवण.
हां, मग सकाळी मी बाहेर आलो फाट्यावरती, त्यांच्यासोबत पिकअपमध्ये निघून आलो इकडं.
आज अं, गाडी गटाला वगैरे कशी पडली काय?
गाडी गटाला पण चांगल्या अंतरानेच राहिली, सेमी पण अंतरानेच काढला. तर फायनलला थोडं जरा उन्नीस बीस होणार.
काय सांगाल या जोडीचं वैशिष्ट्य, आज कशी वाटली जोडी पळताना?
जोडी बाई ह्या बैलाचं पण वैशिष्ट्य असं की ह्याला बैल पुरला पाहिजे आणि आज बैल पुरला चांगला त्याला. गाडी ब बैल पुरला ना त्याला की गाडी गुलात राहणार शंभर टक्के. आणि सिकंदर पण त्याच्या तुडीतच पळाला आज, त्यामुळे गाडी गुलात राहिली.
आणि आजच्या विजयाचं काय सांगाल, म्हणजे काय?
विजयाचं काय, बैल तसं कुठं नाराज करत नाही आम्हाला. मैदानात गेलं की बैल गुलाला घेतो.
अं, म्हणजे तुम्ही हरण्याच्या गाडीवर कायम तुम्हीच असताय?
हा, कायमस्वरूपी मी गाडी आणतो.